नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. स्टार प्रवाह वाहिनी टी आर पीच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. अशातच आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा टी आर पी कायम राहावा यासाठी स्टार प्रवाह आणखी एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. या मालिकेचं नाव आहे वचन दिले तू मला. तर या नव्या मालिकेत एका निर्भीड वकील महिलेची गोष्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेत पुन्हा एकदा प्रसिद्ध अभिनेते मिलिंद गवळी हे निगेटिव्ह भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. तर छत्तीस गुणी जोडी फेम अभिनेत्री अनुष्का सरकटे ही साकारणार ऊर्जा हे प्रमुख नायिकेचे पात्र. हिच्यासोबत तुझ्या फिरतीचा वनवा उरी पेटला फेम अभिनेता इंद्रनील कामत साकारणार शौर्य हे प्रमुख नायकाचे पात्र. ही नवी कोरी मालिका येत्या पंधरा डिसेंबरपासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता आपल्या स्टार प्रवाहावर प्रसारित केली जाणार आहे. आता नव्यानं दाखल झालेली वचन दिले तू मला ही मालिका देखील इतर मालिकांचाच रिमेक आहे. जसं की बंगाली मालिका गीता एल एल बी ही सुद्धा याच कथानकावर आधारित आहे. यासोबतच हिंदीमध्ये ॲडव्होकेट अंजली अवस्थी ही सुद्धा मालिका याच कथानकावर आधारित आहे. याबरोबर तेलुगूमधील गीता L L B, Kannada Bhargavi L L B आणि मल्याळममधील ॲडव्होकेट अंजली या मालिकासुद्धा याच कथानकावर आधारित आहेत. त्यामुळे वचन दिले तू मला ही मराठीवरील नवी मालिकासुद्धा इतर मालिकांचाच रिमेक आहे असं सांगायला हरकत नाही. तर येत्या पंधरा डिसेंबरपासून सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता वचन दिले तू मला ही मालिका स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.